सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये. तर इथे मी स्वयंपाक करत आहे. कडेवर माझी मुलगी आहे, तुम्ही बघू शकता. माझा पहिलाच व्हिडिओ असल्यामुळे तुम्हाला मी माझं इंट्रोडक्शन करून देते. तर मी बारामतीत राहते आणि मला दोन मुली आहेत. एक मुलगी माझी गावी असते सासू सासऱ्यांपाशी आणि इथं आम्ही दोघं आणि माझी मुलगी आणि एक माझा दीर आहे तो असतो. तर आता असं वाटतं की सासू सासरे खरंच जवळ असायला हवेत, आता त्यांची गरज वाटते. कारण हे असं जर काम करायचं म्हटलं आणि मुलीला असं कडेवर घेऊन काम जर करायचं म्हटलं तर इतका वैताग येतो की बस, एकाच हाताने सर्व कामं करावी लागतात. मग आता तुम्हाला वाटेल की सासू सासरे असावे वाटतात म्हणजे मी काय त्यांच्यापासून मुद्दाम लांब राहत नाही आहे. खरं तर मला सासू सासऱ्यांपाशीच राहायला आवडतं. माझे सासू सासरे खूप छान आहेत, पण काही प्रॉब्लेम्स असे असतात की त्याच्यामुळं आपल्याला लांब राहावं लागतं. तर इथं मी आज करणार होते सांबर, त्यासाठी मी डाळ शिजायला टाकते. सांबर मी आपलं सिंपल पद्धतीनेच करणार आहे, कारण मला सगळं परत फोडणी द्या आणि ते करत बसायला ह्या मुलीमुळं जमत नाही. तर मग मी एकदा सगळं टाकलं त्याच्यात, कांदा, टोमॅटो, मिरची, वांगं, शेवग्याची शेंग आणि तुरीची डाळ एकदाच कुकरमध्ये टाकून घेतली. त्यात सांबर मसाला, थोडी लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर मी काय दुकानातली आणली नाही, घरी जी आपली चटणी असते केलेली तीच त्यात टाकून दिली होती आणि तसंच कुकर लावला होता. आणि नंतर सिंपल असा 2-3 बेडगी मिरची टाकून मोहरी टाकून तेलात मी त्याला तडका देणार होते. तर मी ते सगळं टाकून घेतलं. आणि बघा इथं ही माझी छोटी कशी त्या चटणीत हात घालायला बघते. तर काय करणार, पर्याय नाही, तिला कडेवर घेऊनच सगळा स्वयंपाक मला करावा लागतो. मग त्यामुळं मी भाजी भात तिला कडेवर घेऊनच करत असते. मग फक्त चपात्या तेवढं मी ती झोपल्यानंतर करते, कारण तिची झोपच फक्त 15 मिनिटाची आहे. त्यामुळं तेवढ्यात मला हे बाकीचं काम करता येत नाही, त्यामुळे मी तिला कडेवर घेऊनच करत असते. तर बघा ती कशी बडबड करते, तिला खेळवत खेळवतच मी भाजीची तयारी करते. मला मटकीची भाजी करायची होती, त्यामुळे मग मी लसूण, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर इथं खालीच बसून चिरून घेतली, कारण उभा राहून काय चिरता येत नाही, त्यामुळं खाली बसूनच चिरून घेतली. मग वरती कसं उभा राहून तिला कडेवर घेऊन भाजी फोडणीला टाकता येते. खरंच बाबा, एकट्या पोरीला घेऊन स्वयंपाक करणं खूप मुश्किल आहे, पण पर्याय नाही, करावं लागतं. आता मला सवय झाली आहे, कारण ती लहान होती जेव्हापासून तिला रांगायला यायला लागले तेव्हापासून तिला घेऊनच स्वयंपाक करावा लागतो. आता तरी जरा खेळते, पण मी जर किचन पुढं उभा राहिले की तिला माझ्या कडेवरच बसायचं असतं. मी खाली बसले तरच ती खाली बसते. तो का आताही मी तिला घेऊनच सगळं करते. तर त्यात मी मटकीची भाजी फोडणीला टाकत होते.
सगळं कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, लसूण टाकून घेतलं आणि मटकीची भाजी मी इथं फोडणीला टाकून त्या साईडला मी सांबारच्या ह्याचा कुकर लावला आहे. आता तेवढं झालं की मग मला नंतर पीठ मळायचं आहे आणि कपडे धुवायचे. म्हणजे माझं काहीच काम आवरत नाही, कारण ती सकाळी कितीही लवकर उठा, मी सकाळी 5:30 वाजल्यापासून उठते, पण ती माझ्याबरोबरच उठलेली असते. त्याच्यामुळं किती जरी लवकर उठलं तरी माझा काहीच फायदा होत नाही. आज मी उठले 6 वाजता, पण तरी ती माझ्याबरोबरच उठली. त्याच्यामुळे फक्त नाश्ताच करून दिला, नाश्ता आणि चहा झाला, बाकीचं सगळं काम तसंच आहे. आंघोळ झालेली होती, तर मग म्हटलं जाऊ द्या आता, असंही तिला कडेवर घेऊनच करायचं आहे. किती वेळ जरी बसलं तरी मग कामं उरकत नाही, त्याच्यामुळे तिला कडेवर घेऊनच घेते. मग कसं ती झोपली जरा वेळ की मग मला थोडा माझ्यासाठी टाईम भेटतो, व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करण्यासाठी टाईम भेटतो. आणि जर ती झोपल्यावर इकडं काम करायचं म्हटलं झोपल्यानंतर की ह्या बाकीच्या गोष्टींना मला वेळ मिळत नाही. त्याच्यामुळे मी तिला कडेवर घेऊन स्वयंपाकाची कामं आवरत असते, जेणेकरून मग ती झोपल्यानंतर इकडं मला थोडा वेळ भेटेल. तर मी साईडला तिचा खाऊ बनवायला ठेवला आहे, म्हणजे तिला खाऊ चारून मी तिला झोपवणार होते आणि लगेच चपात्या लाटून घेणार होते. तर मग अजून कपडे धुवायची राहिली होती. इकडं मटकीची भाजी मी फोडणीला टाकली आणि तिकडं तिच्या साईडला खाऊ करायला ठेवला होता. तर मी हे नवीनच व्हिडिओचं काम सुरू, व्हिडिओ शूट करायचं यूट्यूब चॅनलचं सुरू केलं आहे. त्याच्यामुळे माझ्या बोलण्यात जरा काही जरी प्रॉब्लेम होत असेल, प्लीज सगळ्यांनी समजून घ्या आणि मला सपोर्ट करा. मी एक मध्यमवर्गीय कुटुंबातील साधी मुलगी आहे, मिडल क्लास फॅमिली आहे माझी. तर पण मी त्यात सुखी आहे. पण घरात बसून बसून काहीतरी करायची माझी इच्छा आहे, त्याच्यामुळे मी यूट्यूब चॅनल ओपन केलं आहे. ही नवीन सुरुवात आहे. जरा व्हिडिओ आता एवढे खास येणार नाहीत, पण नंतर नंतर जसजसं मला एडिटिंग जमल, जसजसं मला अनुभव येईल तसतसे व्हिडिओ छान येतील. मी स्टिचिंगही करते, तेही व्हिडिओ मी नंतरचा अपलोड करणार आहे. पण ह्या छोट्या मुलीमुळं मला स्टिचिंग मशीनवर बसताच येत नाही, त्याच्यामुळे माझं स्टिचिंगचं काम तसंच खूप सारं पडलं आहे. स्टिचिंगचं काम माझं 4-5 ब्लाऊज आहेत. मला माझ्या बहिणीच्या मुलीसाठी मस्त असा फ्रॉक शिवायचा आहे साडीचा, पण हिच्यामुळं सगळंच राहतंय. बघू होईल तसं मी करण्याचा प्रयत्न करते. तर इथं मटकीची भाजी झाली होती, आता त्याला मी झाकून ठेवते आणि तिला पोरीला खाऊ चारून लगेच मटकीची भाजी झाली. आणि इकडे मी त्या मटकीची भाजी कढईतली काढून ठेवली आणि त्याच कढईत लगेच सांबारला तडका देणार होते, कारण सारखे सारखे भांडी घासायचं म्हटलं की अजून भांडे पडतात. आणि तशीही माझ्याकडे भांडे काही जास्त नाही आहेत. कसं आम्ही दोघंच होतो अगोदर, त्याच्यामुळे येताना थोडीशीच भांडे आणले होते, बाकी सगळे भांडे गावाकडेच ठेवले होते. आता मग तडका देऊन घेतला सांबारला आणि कुकरमधलं सांबर काढून मला त्याच्यात भात लावायचा होता. जास्त भांडे नसल्यामुळं मला त्यातच सगळं ॲडजस्ट करावं लागतं. मी दिव्याला खाऊ खाऊ चारून झोपवलं होतं. मग तेवढ्यात मला चपात्या करायच्या होत्या, भात लावायचा होता आणि कपडे धुवायचे होते, घरं झाडायचे होते, सगळेच काम करायचे होते. बघू आता दिव्या किती वेळ झोपते त्याच्यावरच सगळं होणार आहे काम. तर थोडं सांबारला पाणी, म्हणजे सांबार मला कमी वाटत होतं, पण म्हणून मी त्यात थोडं गरम पाणी करून ओतलं. पण नंतर बघितलं तर सांबार जरा जास्तच झालं, पण असू द्या, चला चालतंय. मग पटकन कढई घासून घेतली आणि ती कढई त्याच कढईत मी त्या कुकरमधलं सांबार ओतणार होते आणि त्याच्यातच कुकरमध्ये लगेच भात लावणार होते, कारण सांबार बसल एवढं मोठं पातेलं माझ्याकडे नाही आहे, भांडे कमी आहे, मी आधीच बोलले होते. तर आता ते करत करत तिकडे भात लावायचा आहे, तिथलं सांबार पीठ मळायचं आहे, अजून सगळंच करायचं, एकटीने करणं शक्य नाही. त्याच्यासाठी आता असं वाटतं की सासू सासरे खरंच सासू सासऱ्यांची गरज भासते. ज्या मुलींना एकटीला राहायचं आहे फक्त नवऱ्याबरोबर, म्हणजे त्या आता सिंगल आहेत, त्यांना ज्यांना नवीन लग्न झालं आहे त्यांना खूप हौस असते की आपण वेगळं राहावं, सासू सासऱ्यांपासून फक्त नवऱ्याबरोबर राहावं. पण नंतर खरी किंमत सासू सासऱ्यांची कळते जेव्हा आपल्याला लेकरं होतात. घरातलं काम बघायचं, लेकरांना बघायचं, काही समजत नाही. पण असो, मला तर माझे सासू सासरे लकीली खूप छान आहेत, माझ्या आई वडिलांपेक्षा जास्त जीव लावतात. इथं मी पीठ मळून घेतलं आहे. 5-7 चपात्या कराव्या लागतात, जास्त लागत नाही, कारण सकाळी नाश्ता करून गेल्यामुळं दुपारी जास्त काही जेवत नाहीत. अडीच दोन अडीच दोन अडीच चपात्या प्रत्येकाला लागतात. मी तर भाताची तयारी जिरा राईस करणार होते का तर जेणेकरून दिव्याला पण तो राईस चारता येईल, तिला काही वेगळं बनवावं लागणार नाही, म्हणून मी इथे जिरा राईस फोडणीला टाकत होते. भात टाकून घेतला. आता भात टाकून लगेच मी कपडे धुवायला जाणार होते. कपडे काय जास्त नव्हते, सकाळी आंघोळ केल्या केल्या मी माझे कपडे धुवून टाकते आणि नंतर ह्या दोघांचे कपडे पडतात धुवायला. मग आता भात लावून झाला की मग कपडे धुवायला जाणार. माझा फर्स्ट ब्लॉग आहे, मला काय बोलायचं तेही समजत नाही, व्हिडिओ कसा शूट करायचा तेही मला कळत नाही, पण जसं असेल तसं प्लीज तुम्ही समजून घ्या. तर कपडे धुवून ते सगळे झालेले होते, चपात्या करून झालेला होता. तो व्हिडिओ मी शूट करायला ठेवला होता, पण कसं काय काय माहिती व्हिडिओ शूटच झाला नाही. चपात्याही मी दिव्याला किचनवर बसून चपात्या केल्या, फक्त कपडे धुवूस तर दिव्या झोपली होती, नंतर उठली होती. मग तिला किचनवर बसूनच मी सगळं काम करून घेतलं होतं. किचन कटाही त्याला कडेवरच धुवून घेतला, कडेवरच घेतलं होतं आणि किचन कट्टा धुवून घेतला होता. आता ती जरा खाली खेळत होती म्हणून पटपट किचनवर सगळे भांडे ठेवून घेतले जे होते ते. किचन साफ केला झाला, आता फक्त घर तेवढं साफ करायचं राहिलं होतं, झाडायचं, मग काम झालं होतं. म्हणजे जवळजवळ जे काम माझं दीड तास, 1 ते 1.5 तासात काम होतं, ते दिव्यामुळे मला 2 ते 2.5 तास लागतात. पण असो, तिचंही बालपण आहे, तिलाही जिव्हाळ्याची गरज आहे. So video.